नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण संजय गांधी निराधार योजना आणि दिव्यांग पेन्शन योजनेच्या नोव्हेंबर महिन्यातील महत्त्वाचे अपडेट्सबद्दल सोप्या भाषेमध्ये पाहणार आहोत. कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण सर्व माहिती तुमच्यासाठी खूप उपयोगी ठरणार आहे. संजय गांधी निराधार योजना ही महाराष्ट्र शासनाची एक आर्थिक मदत योजना आहे. गरीब, निराधार व्यक्ती, अपंग, विधवा महिला, घटस्फोटित महिला आणि ज्येष्ठ नागरिकांना या योजनेतून दर महिन्याला आर्थिक मदत ही दिली जाते. आणि हो, या योजनेचा हप्ता हा नेहमीप्रमाणे सरकारकडून खात्यात जमा केला जातो. आता नोव्हेंबर महिन्याचा हप्ता कधी मिळणार याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर पहा, सध्या अनेक जिल्ह्यांमध्ये नोव्हेंबर महिन्याचा हप्ता हा प्रोसेस चालू आहे. काही लाभार्थ्यांची माहिती पडताळणी चालू असल्याने काहींच्या खात्यामध्ये पैसे थोडे उशिरा येऊ शकतात. आणि हो, प्रत्येक जिल्ह्याच्या पेमेंट बॅच वेगवेगळ्या दिवशी सोडल्या जातात, त्यामुळे काही लोकांना लवकर पैसे मिळतात तर काहींना थोडा उशीर होतो. आणि सरकारी सूचनेनुसार नोव्हेंबर महिन्याचे पैसे हे टप्प्याटप्प्याने सर्वांच्या खात्यात जमा केले जाणार आहेत. बहुतेक लाभार्थ्या लाभार्थ्यांना नोव्हेंबर अखेरपर्यंत हप्ता मिळण्याची शक्यता आहे. आणि हो, यामध्ये हप्ता उशिरा येण्याची काही सामान्य कारण बी असू शकतात. यामध्ये जसं की आधार कार्ड बँक खात्याशी लिंक नसणे किंवा बँक खातेही अपडेट नसणे किंवा कागदपत्रांची पडताळणी बाकी असणे किंवा जिल्हा स्तरावर मंजुरी प्रक्रियेला वेळ लागू शकतो. यापैकी कोणत्याही गोष्टीच अडचण असल्यास पेमेंट थांबू शकते. आपल्याला हप्ता आला आहे का हे तपासण्यासाठी आपण मोबाईलवरून बँक बॅलन्स तपासू शकता, पासबुक अपडेट करू शकता, यू पी I ॲपमध्ये बॅलन्स पाहू शकता. गरज असल्यास आपल्या जवळच्या बँक शाखेत जाऊन पैसे जमा झाले आहेत किंवा नाही हे पण तपासू शकता. जर तुमच्या खात्यात अजून हप्ता आला नसेल तर काळजी करू नका, पेमेंट प्रक्रिया सुरू आहे आणि माहिती योग्य असल्यास पैसे नक्की जमा होतील. फक्त तुमचे बँक खाते ॲक्टिव्ह आहे, आधार लिंक आहे आणि कागदपत्रे योग्य आहेत याची खात्री करा. नोव्हेंबर महिन्याचा हप्ता लवकरच सर्वांच्या खात्यामध्ये जमा होईल. नवीन अपडेट मिळताच मी लगेच नवीन व्हिडिओ करून तुम्हाला माहिती देणार आहे. म्हणून व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण जेव्हा नवीन माहिती येईल तेव्हा लगेच मी तुम्हाला सांगेल. धन्यवाद.